या ठिकाणी हा पोलीस पाटील जो आहे हा संयमाने आणि आपली सदसद विवेक बुद्धी वापरून आपले मत मांडत असतो. बऱ्याचदा अशा असं होतं की पोलीस स्टेशनमध्ये खरी वस्तुस्थिती काय आहे त्या गावाबद्दल ती बऱ्याचदा माहिती नसते. जी आ त्या घटना ती एखाद त्या दिवशी काय घडलेलं असतं त्याचं इत्थंभूत माहिती देणारा एकमेव आमचा माणूस असतो, तो असतो हा पोलीस पाटील. आणि त्यामुळे तुमचा जे काही मत असतं ते अनन्यसाधारण असतं. त्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद. माझं एक अजून दुसरं बऱ्याचदा असं होतं की पोलीस पाटलांच्या बाबतीत हे सांगितलं जातं की साहेब हा व्यक्ती जो आहे तो एखाद्या पॉलिटिकल पार्टीशी निगडीत आहे किंवा एखाद्या माणसा एखाद्या तिथला कोणी महत्त्वाचा व्यक्ती आहे त्याच्याशी. पण जसं आत्ता माझे काही संघटनेचे सदस्य सांगत होते की हे शंभरपैकी एखाद किंवा दुसरा असतो, पण अठ्ठ्याण्णव टक्के आपले पोलीस पाटील इमानी इतबारीने काम करत असतात. आणि त्यामुळे या एक किंवा दोन व्यक्तीमुळे पूर्ण पोलीस पाटील हे खराब आहेत हे म्हणणं अतिशय अन्यायकारक आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही काही गोष्टी मला एक नक्की सांगावं असं वाटतं की जे पोलीस पाटील सक्सेसफुल आहेत, जे पोलीस पाटील आपल्या कामाच्या बाबतीत यशस्वी आहेत, त्याचं कारण काय? तर एक तर त्यांच्या त्या गावातील प्रत्येक माणसाशी, प्रत्येक व्यवशी व्यक्तीशी संबंध असतो, तो त्यांच्याशी हितगुज असतो, त्यांच्याशी बोलतो. तुम्ही जोपर्यंत लोकांशी कायम संबंध, संबंध म्हणजे आर्थिक संबंध नाही, संबंध म्हणजे येता जात्या त्यांच्या सुखदुःखात सामील होणे, त्यांच्या अडीअडचणीत सामील होणे, त्यांना जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा पोलिसांचा दुवा म्हणून जेव्हा तुम्ही काम करता, एखादी व्यक्ती कोणी हरवली आहे काही आहे तर सगळ्यात आधी पोलीस पाटील पी आयना सांगतो. आणि हे वर्षभर लोक पाहत असतात की हा पोलीस पाटील, हे पोलीस पाटील, ह्या ताई आम्हाला जेव्हा गरज होती तेव्हा रात्री दोन वाजता सुद्धा हजर राहून पी आय साहेबांना बोलून आणलं. हे जेव्हा करतील तेव्हा जेव्हा गरज पडते, एखाद्या वेळेस कुठेतरी दंगा होतो, रायट होतो किंवा कोण दोन गटांमध्ये भांडणं होतात, तेव्हा पोलीस येईपर्यंत पोलीस पाटीलच ते धुरा सांभाळून ठेवतात. आणि वर्षभर जे काही काम तुम्ही केलेलं असतं, ज्यांच्यासाठी तुम्ही काम केलेलं असतं, ज्यांच्यासाठी झटलेलं असतं, ते तुमच्या बरोबर खांद्याला खांद्याला उभे राहतात. बरोबर आहे की नाही? आणि जर तुम्ही ते काम केलेलं नसेल, तुम्ही निपक्षपातीपणे केलेलं नसेल, तर मग त्यावेळेस ते तुमचा वचपा काढायला बघतात. आणि हे केवळ पोलीस पाटलांसाठी नाही, ही पोलिसांसाठी सुद्धा लागू होतं. मी माझ्या अधिकाऱ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही वर्षभर जे काही काम करता, वर्षातून एकदा किंवा दोनदा तुमची परीक्षा येते. कधी येते? एखादी मोठी घटना घडलेली आहे, कुठेतरी मर्डर झालेलं आहे, पूर्ण समुदाय जमा झालेला आहे, दोन गटांमध्ये भांडणं झालेले आहे, किंवा इलेक्शन आहे, किंवा गणपतीच्या वेळेस सुद्धा, त्यावेळेस वर्षभरात कोणाचं तरी काहीतरी चुकीचं केलं की तो तिथं आपल्याला आपण चूक करण्याची वाट पाहतो. पण जर वर्षभर चांगलं इमानी इतबारीने निपक्षपातीपणे काम केलं तर ते नेहमी तुमच्याबरोबर राहतात की पोलीस पाटील साहेबांनी म्हणलं ते बरोबर आहे. मग अशा वेळेस जे जाणकार लोक आहेत, जे समजदार लोक आहेत, ते तुमच्या बाजूला उभं राहतात आणि कोणीतरी खोडसाळपणा करायचा प्रयत्न केला, एक गपचूप बस, त्यांना ते तुमची जबाबदारी त्यांची जबाबदारी एक आहे समजून तुमच्या बाजूने उभं राहतात. त्यामुळे माझी विनंती आहे की संबंध हे नेहमी प्रत्येक व्यक्तीशी राहिलं पाहिजे. त्यांच्या अडीअडचणीत काम, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कामाला तुम्ही आले की ते तुम्हाला नेहमी मदत करतात. बऱ्याचदा तुम्हाला संयम ठेवावा लागतो, तुम्हाला डोकं शांत ठेवून काम करावं लागतं. चिडचिडपणा करून, कोणाचा अपमान करून, मी पोलीस पाटील आहे, मी कोणाचं काय ऐकून घेऊ असं नसतं, है ना. गावातले लोक, गावातले समजूतदार लोक, गावातले मान सन्मान ज्यांचा आहे ते लोक आहेत, किंवा कोणीही व्यक्ती, त्याचा अपमान करण्याचा अधिकार ना पोलीस पाटलांना आहे, ना पोलिसांना आहे, ना एस पीला आहे, ना कोणाला आहे. जर ते बरोबर असतील तर संयमाने ऐका, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या. तुम्ही जेव्हा संयम ठेवणार, डोकं शांत ठेवणार, तर ऑटोमॅटिकली तुमचा मान तिथं राखला जातो की नाही हे पोलीस पाटील साहेब आमचं ऐकतात आणि आमचं जे काय आहे तुमचं मत नंतर तुम्ही व्यक्त करा की बाबा ठीक आहे, तू जे म्हणतो ते बरोबर आहे, मला असं वाटतं. मग सगळे मिळून विचार करतात की नाही नाही पोलीस पाटील साहेब म्हणतात ते बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला जेव्हा असं कोणती घटना घडते, काही महत्त्वाची कार्यक्रम असेल किंवा काही महत्त्वाची घटना असेल, दुर्घटना असेल, त्यावेळेस तुम्हाला संयमित राहणे, तुम्हाला शांत चित्ताने शांत डोक्याने राहणे, कुठल्याही राग राग धाक दपटशा न करता जर काम केलं तर तुमचा मान सन्मान वाढणार, कमी होणार नाही, वाढणारच. तिसरं आहे गुप्त बातमी. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की साहेब आम्ही गुप्त बातमी देतो, परंतु आमचं नाव सांगितलं जातं. पुन्हा जसं मी सांगितलं की शंभरमधून एक किंवा दोन पोलीस पाटील हे होतं, तसंच पोलिसांच्या बाबतीत सुद्धा होऊ शकतं. मी हे म्हणत नाही की आमचे लोक सुद्धा सगळे एकदम बरोबर आहेत, दोन तीन चार टक्के केसेसमध्ये होतं, परंतु ते पी I इन्चार्जच करतो असं नाही आहे. कोणीतरी बीटमधला एखादी कर्मचारी असेल, कोणी ज्याचे हितसंबंध त्या माणसाचे असेल, त्याला जर कुणूक लागली तर तो सांगतो की बाबा ह्यांनी सांगितलं. पण मी तुम्हाला ग्वाही देतो की मी आता यापुढे आमची जी क्राईम कॉन्फरन्स आहे त्यामुळे त्यामध्ये अतिशय स्पष्ट सूचना माझ्या अधिकाऱ्यांना देणार.
की जर जर तुम्हाला तुमचे पोलीस पाटील तुमच्याला खांद्याला खांदा लावून हवे असतील, आता येणारे इलेक्शन्स आहेत, महत्वाचे सणवार आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये मला पोलीस पाटलांची मदत लागते. तुम्ही आमचा कणा आहे हो. जर माझा कणा जर वाकायला लागला तर कसं चालेल, तो जर समोर झुकायला लागला तर कसं चालेल? तेव्हा त्यांना मी अतिशय स्पष्ट शब्दात सांगणार आहे की तुम्हाला जर त्यांची मदत हवी आहे, त्यांचं सहकार्य असेल तर त्यांनी दिलेल्या जे काही बातम्या आहेत त्यांचे नाव हे गुप्त राहिलेच पाहिजे आणि त्याबद्दल तुम्ही हमी ठेवा. चौथा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे digital media, social media, Instagram, Facebook, WhatsApp. दुर्दैवाने मागच्या काही वर्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल की छोट्या छोट्या गोष्टीवर एखादे कोणीतरी बारा पंधरा तेरा चौदा वर्षाचा मुलगा किंवा वीस पंचवीस वर्षाचा मुलगा एका पर्टिक्युलर जातीबद्दल, एका पर्टिक्युलर धर्माबद्दल, एका पर्टिक्युलर गटाबद्दल काहीतरी वेडंवाकडं बोलतो आणि मग नंतर तिथं वाद तयार होतो, परिस्थिती बिक-, बिकट होऊन जाते. माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्व तुमच्या तुमच्या व्हॉट्सॲप, तिथे ग्रा-, ग्रामस्थांचा व्हॉट्सॲप ग्रुप असतो, वेगवेगळे फेसबुकमध्ये असतात, कुठे ना कुठे तरी तुम्हाला माहिती मिळतेच की साहेब असं असं झालंय. असं काही झालं तर तात्काळ पोलिसांना माहिती द्या. त्याचे दोन तीन गोष्टी आहेत. एक तर एखादी पोस्ट कोणी टाकलेली असेल, इंस्टाग्रामवर असेल, फेसबुकवर असेल किंवा कशातही, तर ती ताबडतोब उतरवण्याची कार्यवाही आम्हाला करता येते. बऱ्याचदा असं वाटतं लोकांना की बाबा साहेब आता दिले अजून का नाही निघालं. दुर्दैवाने एक मी जसं आपलं टेलिफोन आहे, टेलिफोन आयडिया असेल, व्हॉट्स एअरटेल असेल, वोडाफोन असेल, बी एस एन एल असेल, हे सगळे भारतात आहेत. पण व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक ह्यांचं जे काही ऑफिस, त्यांचं सर्व्हर, त्यांचे कम्प्युटर हे सगळे अमेरिकेत आहेत. त्यांच्यावर आपला त्यांच्यावर आपण आपला दंड हे त्यांच्या मानगुटीवर बसून आपल्याला आत्ता क-, उतरवा ती पोस्ट असं सांगता येत नाही. आणि विशेष म्हणजे जेव्हा पूर्ण जगभरातून त्यांना रिक्वेस्ट येतात तेव्हा बऱ्याचदा दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस लागतात. मग अशा वेळेस जर वेळेत तुम्ही जर कळवलं तर जो कोणी व्यक्ती आहे त्याला आम्ही पकडतो, त्याला सांगतो की तू तुझ्या इन्स्टा I डीवरून ते काढून टाक किंवा व्हॉट्सॲप ग्रुपमधून डिलीट करून टाक आणि मग काय कायदेशीर कारवाई आहे ते करत, करायची असते. जर तुम्ही ही बाब वेळेत नाही लक्षात आणून दिली, आता अतिशय अटीतटीच्या निवडणुका होणार आहेत ह्याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक पक्षाचा उपपक्ष, गट, तट, अनेक बाबी त्याच्यात राहणार.
त्यामुळे काही ठिकाणी काही महत्त्वाचे जे काही आहे तिथं आपल्याला अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला निपक्षपाती राहणं गरजेचं आहे. प्रत्येक खेड्यामध्ये, प्रत्येक गावखेड्यामध्ये आपण राहता, तुमची जे काही एखाद्या पक्षाबद्दलचं जे काही आहे ते केवळ आणि केवळ मतपेटीमध्ये राहायला पाहिजे. त्याच्या बाहेर तुमच्या कोणत्याही कृत्यातून हे दिसलं नाही पाहिजे की हा ह्या पक्षाला बांधील आहे किंवा ह्या लीडरला बांधील आहे. ते जर केलं तर ऑटोमॅटिकली तुमच्यावर ताशेरे ओढल्या जातील, तुमच्यावर आक्षेप घेतला जाईल, तुमच्याबद्दल कंप्लेंट केली जाईल. आता आम्हाला ते काही पदाधिकारी सांगत होते की साहेब इलेक्शनमध्ये विनाकारण आम्हाला त्रास दिला जातो. काही ठिकाणी असेल विनाकारण, पण काही ठिकाणी जेन्युइनली असं बऱ्याचदा होतं, कळत न कळत तुमच्या वागणुकीतून असं दिसून येतं की तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुम्ही थोडंसं झुकतं माप देता, एखाद्या व्यक्तीने केलेले जे काही गैरकायदेशीर कृत्य आहेत त्यांना कानाडोळा करता आणि दुसऱ्या व्यक्तीने केले की त्याला लगेच त्याच्यावर कायद्याचा बडगा दाखवता. असं नाही व्हायला पाहिजे. तुम्ही, मी, आपण शासनाचे नोकर आहोत आणि शासनाला कोणताही पक्ष नाही आहे, कोणताही नेता नाही आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जोपर्यंत तुम्ही हे लक्षात ठेवणार नाही तोपर्यंत हे इलेक्शन शांततेत पार पडू शकणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण निपक्षपाती राहणं, आपण दक्ष राहणं, आपण अलर्ट राहणे हे या इलेक्शनचं सर्वात मोठे ध्येय तुमचं राहील. आणि जर हे केलं तर तुम्हाला कोणीही तुमच्यावर आक्षेप घेऊ शकणार नाही. एक लक्षात ठेवा, ह्याचं पोलीस पाटील ना हे एक पद नाही, ही तुमची आयुष्यभराची सेवा आहे, तो एक सन्मान आहे तुम्हाला. तुम्ही पोलीस पाटील, त्या गावाचे पोलीस पाटील म्हणून तुमची ती सेवा तर आहे, तुमचा सन्मान आहे आणि तो तुमचा, म्हणून त्याच्या बाबतीत तुमच्या जे कर्तव्यनिष्ठता असली पाहिजे ते आयुष्याच्या शेवटपर्यंत. आता सुद्धा काही जे आपले पोलीस पाटील बंधू रिटायर झाले त्यांना सगळे संघटनेचे सदस्य ते सांगत होते की बाबा रिटायर झाले तरी तुमचं काम संपलेलं नाही आहे. बऱ्याचशा ठिकाणी तर अजूनही पोलीस पाटील, नवे पोलीस पाटलांची नेमणूक झालेली नाही आहे, त्यामुळे तुमचं काम अविरत चालू राहणार. आणि एकदा पोलीस पाटील झाला तर आयुष्यभर पोलीस पाटील तो मनातून राहतोच, बरोबर आहे की नाही? रिटायर झाला तरी ह्यांच्या कोणाच्याही, कारण ती सवय लागलेली आहे, तीस तीस वर्षाची सवय लागलेली आहे, है ना. त्यामुळे ती सेवा, ती निष्ठा ही कायम आपल्या आचरणात, आपल्या विचारात राहिली तर आपल्यावर कोणीही बोट दाखवणार नाही. ह्या काही गोष्टी मनातल्या होत्या, त्या मला सांगायच्या होत्या. काही अडीअडचणी आहेत. आज जसं एक मागणी सर्वांची आहे की साठ वर्षाचं बासष्ट वर्ष करायचं. मी आपल्याला शंभर टक्के हे सांगतो की आमच्याकडूनही ते साठचं पासष्ट नव्हे पण बासष्ट तरी आम्ही आमच्याकडून पॉझिटिव्हली पाठवतो. नूतनीकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा दहा वर्ष आता झालेलं आहे ना. पुन्हा मी माझ्या अधिकाऱ्यांना अतिशय स्पष्ट शब्दात सूचना सज्जड दम देईल, हे म्हणायला हरकत नाही की कोणत्याही रिपोर्टमध्ये तुमचा जो काही रिपोर्ट आहे त्या तो पब्लिकला कोणत्याही परिस्थितीत गेला नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या पोलीस पाटलांना त्रास होईल. आज आता रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला. आम्ही दर महिन्याला आमच्याकडे सुद्धा तीन लो तीन जण चार जण अधिकारी कर्मचारी रिटायर होत असतात. हे अतिशय भावना प्रधान एक का हे असतं. मला मी आता मी तुम्हाला तेच म्हणलं की जो माणूस, जो व्यक्ती पंचवीस आणि तीस वर्ष या नोकरीमध्ये स्वतःला सामावून घेतो, दहा हजार पंधरा हजार ही काही फार मोठी पगार नाही आहे, बरोबर आहे नाही, मानधन आहे तो, पण तरीसुद्धा त्याच्या जीवनातला ऐंशी टक्के वेळ तो पोलीस पाटीलकीमध्ये घालतो, बरोबर आहे, त्याचं काम करतो. की कृपा करून आता मी रिटायर, आता मी काही कामधंदा करणार नाही असं करू नका. काही ना काहीतरी काम करा, समाजकार्य करा, धंदा पाणी करा, काही ना काहीतरी करा, तुमचं चालूही असेल, पण असं नाही करायचं की मी आता सकाळ संध्याकाळ बायकोला म्हणणार आता दोन टाइम चहा पिणार, पडून राहणार नाही. ज्या दिवशी तुमचं डोकं मेंदू काम करायला बंद करेल त्या दिवशी तो विचार करायला सुद्धा बंद करणार. काही ना काहीतरी डोक्याला खुराक राहायला पाहिजे, या पोटाला ह्या मांसपेशींना खुराक राहिलीच पाहिजे. कामधंदा राहिला तर ते काम करणार, नाही तर जसं आपले मांसपेशी लूज पडायला लागतात तसं मेंदू सुद्धा लूज पडायला लागतात. त्यामुळे सर्वांना ही विनंती आहे की रिटायरमेंट झालं म्हणजे आता माझं आयुष्य संपलं असं नाही, आता नवी पारी सुरू झालेली आहे. असे कित्येक लोक आहेत जे वयाच्या साठव्या वर्षी त्यांनी आपलं आयुष्य बदललं. हॅलो, माझे असे अनेक सहकारी आहेत जे रिटायर झाल्यानंतर कोणी वारकरी बनलंय, कोणी मोठा शेतकरी बनलेला आहे आणि अतिशय आनंदाने राहतात. तसंच तुम्ही राहायचं आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा सर्वांना विनंती आहे की रिटायर जरी झाले असेल तरी मी या आयुष्याचं पुन्हा आजपर्यंत जे काही काम करत आलो काही अंशी ते काम करणार, पण नवं काहीतरी सुद्धा सुरू करणार, हे नक्की करा.
तुमच्या बँकेच्या बाबतीमध्ये जो ज्या सूचना आहे ती माझ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करतो. ॲक्सिसमध्ये एस बी आयवरून ॲक्सिसमध्ये तुमचं फक्त सी एन पी प्रणाली एकदा ॲक्टिवेट झाली की मग त्याच्यात काय करता येईल, मी शंभर टक्के खात्री देतो तुम्हाला की ते जर काही अडचण नसेल तर आपण त्याला चेंज करूया. पुन्हा एकदा बोलता बोलता बरंच काही बोलून गेलो, भाषण लांबलं असं मला वाटतंय, भुका लागलेल्या असतील लोकांना, पण पण खूप बरं वाटलं. इथं जो समाधान, मी प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा बोलतोय तेव्हा काही लोक त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर ते जे एक्सप्रेशन दिसतात ते खरंच समाधानकारक आहे. मन लावून ऐकत आहे, कोणीही मोबाईलमध्ये पाहत नाही आहे, कोणी व्हॉट्सॲप चेक करत नाही आहे. बरं वाटलं तुमच्याबद्दल, तुमच्याबरोबर बोलायला, तुमच्याशी हितगुज साधायला. एक मात्र सांगेन, कोणत्याही अडीअडचणीसाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय सदैव तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्र पोलिसांचा प्रत्येक पोलीस अधीक्षक तुमच्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मानधन तुमचं आलेले आहे. एक मी सांगतो, ऑफिसमध्ये आमचं महा कंटिन्युअस फॉलोअप असतात. माझ्या ऑफिस की ते ताबडतोब त्याचा प्रोसेस होतो. मी आता गेल्या गेल्या त्यांचं सांगतो.
धन्यवाद सर. अतिशय सखोल आणि मार्मिक अशा शब्दामध्ये आपण जिल्ह्यातील सर्व पोलीस पाटलांना मार्गदर्शन केलं. नक्कीच या मार्गदर्शनाचा फायदा सर्व पोलीस पाटील घेतील. आणि खरं सांगतो साहेब, मी माझं व्यक्तिगत सांगतो आणि बऱ्याच पोलीस पाटलाकडून मी ऐकलेलं आहे की तुमच्या कार्यकाळामध्ये पोलीस पाटील हा जास्त संरक्षित आणि निडर निडरपणे काम करताना आम्हाला पाहायला मिळाला आहे. कारण आम्ही पूर्ण जिल्हाभर जातो, अडचणी खूप तुमच्या तुम्ही आल्यापासून खूप कमी झाल्या, त्याच्या पहिले होत्या असं ओपनपणे सांगायला काही हरकत नाही. यानंतर राज आपल्या संघटनेची ध्येय धोरणं आणि पुढील वाटचाल कशी राहील, त्याचबरोबर पोलीस पाटलासाठी संघटना काय करत आहे याबद्दल थोडक्यात माहिती देतील राजेंद्र भामंद्रे पाटील यांना मी बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांना विनंती करतो की आपले मनोगत या ठिकाणी आपण अगदी मोजक्या शब्दामध्ये या ठिकाणी. ठीक आहे सर, ओके सर. साहेब, आपण खूप बहुमोल असा वेळ या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. त्याच्या वतीनं विशेषतः छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या पोलीस पाटील या ठिकाणी आपले मनापासून आभार मानतो आणि यापुढच्याही काळामध्ये तुमची आम्हाला अशी साथ राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी साहेबांनी दिलेल्या वेळेबद्दल या ठिकाणी त्यांचे आभार मानतो. यानंतर कार्यक्रम असा सुरू राहील. अगदी थोडा वेळ या ठिकाणी आता राहिलेला आहे. थोडेसे संघटनेचे ध्येय धोरण आपला कार्यक्रम आता सुरू होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडं खुर्चीवर शांत बसायचं आहे. अगदीच मोजक्याच पाहुण्यांचे या ठिकाणी मार्गदर्शनपर भाषण होणार आहे. यानंतर आपल्याला लगेच कार्यक्रमाचा शेवट करायचा आहे. मी संतोष पवार यांना विनंती करतो संतोष पवार यांना विनंती करतो की आपण आपले मनोगत या ठिकाणी अगदी मोजक्या शब्दामध्ये. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी वीस मिनिटांमध्ये आपला कार्यक्रम तर विनंती आहे, आपण बघू हालचाल सुरू झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या गाव कामगार संघटनेचे राज्याध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव कोलते पाटील आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, कारण सर्वांचं नामोल्लेख करणं शक्य नाही आणि कोणाचंही नाम नाव टाळणं योग्य राहणार नाही. तसेच संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व उपस्थित पोलीस पाटील, मी संतोष पवार, नगर जिल्हा संस्थापक सदस्य, महाराष्ट्र गाव कामगार संघटना. मी आपल्याशी भाषण नाही परंतु चर्चा करणार आहे. माझ्या प्र आपण चर्चा करत असताना तीन प्रश्नावर आपण चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न, पोलीस पाटलाची संघटना का असावी? दुसरा प्रश्न, अगोदर संघटना असताना नवीन संघटना का करावी लागली? आणि तिसरा प्रश्न, ही संघटना पारदर्शकपणे काम करेल का? पहिला प्रश्न आपला सर्व पाटील म्हणून करत असताना आपण पोलीस पाटील एवढ्यापर्यंत आपल्या दर महिन्याला मिटिंगला वगैरे भेटी होत असतात. ज्यावेळेस आपला राहतो, लोकशाहीमध्ये संख्येला महत्व आहे. राज्यकर्त्यावर दबाव दबाव आणायचा, पोलीस पाटील लाख मिळाला असतील आणि मानधन हे साडेसात हजाराचं पंधरा हजार याकरता आपल्याला संघटनेची गरज आहे, संख्येची गरज आहे. कारण एक राज्यातील एखाद्या पोलीस पाटलावर अन्याय झाला आणि त्याचा अन्याय दूर करायचा म्हणलं तर राज्याध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष ही टीम काम करत असते. आपल्याकडे मांगले पाटलांसारखे ज्यांनी आयुष्यभर पोलीस पाटील म्हणून आणि राज्याचे सचिव म्हणून पूर्ण राज्याच्या पोलीस पाटलांना मदत केली असे अनुभवी माणसं पण आहेत, काळे पाटलांसारखे आणि भामंत्रे पाटलांसारखे, दीपक चौधरीसारखे आणि नवीन तरुण जे पोलीस पाटलांना राज्यावर मदत करत आहे अशी टीम पण आपल्या बरोबर आहे. शासनावर दबाव आणण्यासाठी आपल्या मानधनाची योग्य करून वेळेवर करून घेण्यासाठी आणि दोन हजार एकोणतीसला राज्य गाडी गाडी संघटनेच्या नावावर रजिस्टर असतो, कारण भविष्यात दुसरा राज्याध्यक्ष होईल तर तीच गाडी वापरावी आपल्या संघटनेचं काम करेल. परंतु त्या पस्तीस लाख रुपयाचे राज्यभरातल्या पोलीस पाटलाने दिले, त्या गाडीचं पोलीस पाटलाने दिले, त्या गाडीचं रजिस्ट्रेशन वैयक्तिक स्वतःच्या नावावर करून घेतलं गेलं आणि तिथून पुढे आमच्या आणि त्यांची मतभेद सुरू. दुसरा सांगतो, गजबे उपस्थित आहेत, या आजारी होत्या, या कोमामध्ये होत्या, यांच्यासाठी जळगावचे जिल्हा जिल्हा अध्यक्ष दीपक चौधरी, बुलढाण्याचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्रजी भामंद्रे आणि मी स्वतः माझ्या नगर जिल्ह्यातून तीन जिल्ह्यातून आम्ही वर्गणी गोळा केली आणि गोळा केली आणि आमच्या अपेक्षा आमच्या अपेक्षा काय होती की राज्याध्यक्षाच्या नावावरून त्यांना ते पैसे गेले पाहिजे. अपेक्षा काय होती की राज्याध्यक्षाच्या नावावरून त्यांना ते पैसे गेले पाहिजे. साहजिक अपेक्षा होती. पैसे तर आम निपक्ष सदस्य म्हणून तुम्हाला शंभर टक्के आम्ही देतो की कधीही गैरकारभाराचा आरोप होणार नाही, कधीही गैरकारभाराचा आरोप होणार नाही. या संघटनेवर आर्थिक नाही याची हमी मी देतो. आणि या आपले असले सर्व संस्थापक सदस्य, राज्य अध्यक्ष, खजिनदार हे सर्व तुम्हाला.
अध्यक्षांनी आणि जिल्हा सचिवांनी ते पैसे राज्य कमिटीकडे सुपूर्द करायचे आहेत. त्याची राज्य राज्य कमिटी तुम्हाला राज्य पदाधिकारी पावती देतील. याचं सांगायचं कारण कसं आहे, आज तुम्ही तालुका अध्यक्ष नेमलाय, आज आपण जिल्हा पदाधिकारी नेमणार आहोत. हे लोक जर काम करत असतील तर स्वखर्चाला कोणी काम करणार नाही. एक दोनदा औषधपोटी करतील, पण ज्यावेळी जिल्हाध्यक्ष तालुका अध्यक्ष बोलतील बोलवतील एखाद्या कामाला काही एस पी ऑफिसला जायला, तर त्याच्या खिशात पैसा पैसा असेल तर तो जाईल. म्हणजे जर आपण ते सहाशे रुपये प्रत्येकाने तालुक्याकडे जमा केले तर तालुका अध्यक्ष तुमच्या असणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी जिल्ह्यापर्यंत पोहोचू शकतो. तसा जिल्हा अध्यक्षांच्या अडचण, ज्या अडचणी जिल्ह्याच्या ज्या राज्य कमिटीच्या बैठका असतात किंवा मंत्रालयात जायचं असतं, अशा वेळी एखाद्या जिल्हाध्यक्षाला राज्याध्यक्षांनी बोलवलं तर तो जिल्हाध्यक्ष जिल्ह्यात खजिना शिल्लक असेल तर त्या पैशाने तिथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे कुणाच्याही खिशाला वैयक्तिक खर्च होणार नाही, हे सांगण्याचं कारण आहे. आणि जर अशा पद्धतीने आपण काम केलं तर तालुका सुद्धा आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, जिल्हा सध्या सुद्धा सक्षम होईल आणि राज्य सध्या राज्य संघटना सुद्धा सक्षम होईल. आता मगाशी बोललं गेलं की विश्वनाथ पाटलांनी पैसे दिले, माझा जिल्हा हा एकच.
असताना तो फोडण्याचा एक प्रयत्न झाला. प्रयत्नाला किती यश आलं ते त्यांच्या त्यांनाच माहीत, पण जे लोक गेले, कारण माझ्याकडे तीन लाख सात हजार पाचशे पंचावन्न रुपये शिल्लक होते, ही तेवीस पर्यंतची वर्गणी माझ्याकडे जमा होती. ते जाणाऱ्यांनी मला विचारलं, साहेब आम्ही संघात राहणार आहे, आमचा हिशोब तीन लाख सात हजार पाचशे पंचावन्न भागिले चारशे चव्वेचाळीस सभासद केले आणि त्यांना सहाशे ब्याण्णव रुपये पन्नास पैसे त्यांच्या हातात दिले, तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा आहे. सांगायचं म्हणजे आपल्या संघटनेचा आर्थिक व्यवहार तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत पारदर्शक असेल तर राज्यात सुद्धा तुम्हाला पारदर्शक व्यवहार नक्कीच ठेवणार आणि दरवर्षी तुम्हाला राज्याध्यक्षांच्या सहीने तुम्हाला ऑडिटची आम्ही कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचवणार, पारदर्शक कारभाराची आम्ही या स्टेजवरून तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी संभाजीनगरच्या जिल्हा कार्यकारिणी आज निवड होते, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझ्या राज्य कार्यकारिणीच्या वतीने आणि माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वनाथ पाटलांनी आता सांगितलं की संघटनेमध्ये पारदर्शक व्यवहार आहे, तर नक्कीच साहेब आमचा छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा आर्थिक मदत करण्यामध्ये कधीही मागं राहिलेला नाही. यापुढच्याही काळामध्ये संघटनेच्या कामासाठी नक्कीच माझे जिल्ह्यातील सहकारी मदत करतील, रितसर मदत करतील आणि तालुका जिल्हा सुद्धा अतिशय सक्षम करतील. यानंतर मांगले पाटील यांना विनंती करतो मांगले पाटील यांना विनंती करतो की आपण दोन शब्दामध्ये दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं, वेळ झालेला आहे. सन्माननीय मांगले पाटील, संस्थापक सचिव पोलीस पाटील संघटना.
नमस्कार सर्वांना. थोडक्यात बोलतो. आज संभाजीनगरचा जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्यामागे दुहेरी उद्देश आहे, तिहेरी उद्देश आहे. एक निवृत्त पोलीस पाटलांचा एक निरोप समारंभाचा कार्यक्रम, सत्कार, नवीन कार्यकारिणी निवड आणि पोलीस पाटलांना नवीन संघटनेचं व्यवस्थित मार्गदर्शन. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले राज्य संघटनेचे अध्यक्ष माननीय कोलते पाटील साहेब, उपस्थित सर्व उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि सर्व जिल्ह्यातील आलेले सर्व पा-, मान्यवर आणि सर्व उपस्थित पोलीस पाटील बंधू भगिनींनो, मी एकोणीसशे ब्याण्णव पासून एकू दोन हजार तेवीस पर्यंत पोलीस पाटील म्हणून काम केलं. एकतीस वर्ष चार महिने काम केलं. पण या कालखंडामध्ये गावकारभार तर सांभाळता चांगल्या पद्धतीने आम्ही सांभाळला, पण संघटनेच्या कामाची आवड पोलीस पाटलांना आणि सर्वांना मदत क-, करण्याची जी आवड होती.